महाराष्ट्र राज्य पोलीस रेझिंग डे सोलापूर शहर. महाराष्ट्र शासनाने 2 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र राज्य पोलीस रेझिंग डे म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. या निमित्ताने सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाअंतर्गत नागरिकांमध्ये पोलीस दलाबद्दल विश्वास निर्माण करणे, सुरक्षिततेबाबत जनजागृती करणे व तसेच विद्यार्थ्यांशी संवाद, वाहतूक सुरक्षिततेवर मार्गदर्शन, शस्त्र प्रदर्शन आणि जनजागृतीपर कार्यक्रम राबवण्यात आले. या रेझिंग डेच्या अनुषंगाने सोलापूर शहरात दाखल असलेल्या विविध पोलीस ठाण्यांमध्ये जप्त मुद्देमाल, चोरीस गेलेली वाहने व इतर साहित्य संबंधित फिर्यादींना परत करण्यात आले. मुद्देमाल परत मिळाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत पोलीस दलाचे आभार मानले. हा कार्यक्रम पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडले.